मकोका कायदा काय आहे, या कायद्याखाली काय शिक्षा होऊ शकते, मकोका कायद्याची सविस्तर माहिती आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मित्रांनो, बीडच्या मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येचा आरोप असणाऱ्या आरोपींवर तसेच खंडणीचा आरोप असलेल्या walmikkaradवर मकोका लावण्यात आलाय. मकोका म्हणजे संघटित गुन्हेगारीवर अंकुश लावण्यासाठी आणण्यात आलेला कायदा. काय आहे कायदा आणि तो कधी लावला जातो आणि त्यानुसार शिक्षेच्या सर्व तरतुदी काय आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर पाहणार आहोत. सर्वात प्रथम मकोका कायदा भारतामध्ये पूर्वी एक कायदा होता, TADA, terrorist and dispute activities prevention act. हा कायदा एकोणीसशे पंच्याऐंशीमध्ये अस्तित्वात आला होता आणि एकोणीसशे पंच्याण्णवपर्यंत तो अंमलात होता. त्यानंतर इतर कायद्यांची जागा घेतली आणि संघटित गुन्हेगारीसाठीचा मकोका याच टाडाच्या धर्तीवर आहे. मकोका म्हणजे the Maharashtra control of organisation organised crime act एकोणावीसशे नव्याण्णव, महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी प्रतिबंधक कायदा एकोणावीसशे नव्याण्णव याचा उल्लेख मोक्का असाही केला जातो. चोवीस फेब्रुवारी एकोणावीसशे नव्याण्णवला हा कायदा अस्तित्वात आला. मकोका कुणावर लावला जातो? हप्ता वसुली, खंडणी वसुली, खंडणीसाठी अपहरण, खून किंवा खुनाचा प्रयत्न, बेहिशोबी पैसे मिळवून देणारं बेकायदेशीर कृत्य, अंमली पदार्थांची तस्करी, विक्री, सामूहिक गुन्हेगारी अशा आरोपांसाठी मकोका लावला जातो. एकापेक्षा जास्त आरोपींनी एकत्र येऊन गुन्हा केल्याचा आरोप असेल किंवा एखाद्या आरोपींविरोधात गेल्या दहा वर्षांमध्ये अशा प्रकारच्या गुन्ह्यांचे किमान दोन गुन्हे दाखल असतील आणि कोर्टाने याची दखल घेतलेली असेल तर अशा आरोपींवर मकोका लावला जातो. त्यानंतर मकोका लावल्यामुळे काय होतं? सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे एखाद्या आरोपीवर मकोका लावला की या व्यक्तीला अटकपूर्व जामीन मिळू शकत नाही आणि अटक झाल्यानंतरही सहजासहजी जामीन मिळू शकत नाही. या कायद्यानुसार पोलिसांना चार्जशीट म्हणजेच आरोपपत्र दाखल करण्यासाठी एकशे ऐंशी दिवसांची मुदत मिळते. आता मकोकाच्या नंतर इतर गुन्ह्यांमध्ये हा कालावधी नव्वद दिवसांचा असतो, परंतु आरोपीचा कबुली जबाब पोलिसांना नोंदवून घेता येतो. या कबुली जबाबाच्या आधारे इतर आरोपींवर कारवाई करता येते. मकोका लावलेल्या आरोपीला विशेष न्यायालयासमोर हजर करून आरोपीला तीस दिवसांपर्यंतची पोलीस कोठडी मिळू शकते. मकोकानुसार आरोपींना काय शिक्षा होऊ शकते? तर मकोकाच्या प्रकरणांची सुनावणी विशेष न्यायालयात होते. या आरोपींना किमान पाच वर्ष ते जन्मठेपेपर्यंतची शिक्षा होऊ शकते. जर या गुन्ह्यामुळे कुणाचा मृत्यू झाला असेल तर आरोपींना मृत्यूदंड वा जन्मठेपेची शिक्षा देखील सुनावली जाण्याची तरतूद या कायद्यात आहे. सोबतच एक लाखापासून ते पाच लाखापर्यंतचा दंडही होऊ शकतो. आरोपींची बँक खाती गोठवणं, मालमत्ता जप्त करणं आणि अशा अनेक तरतुदी या कायद्यामध्ये करण्यात आलेल्या आहेत.
तर ही सविस्तर माहिती होती मित्रांनो मकोका कायद्यासंदर्भात. तो कुठला कायदा आहे, कशा प्रकारचा आहे आणि त्या कायद्यामध्ये कुठल्या गुन्हा नोंदवला जातो, तसेच शिक्षा काय होते याची सविस्तर संपूर्ण माहिती आपण बघितली आहे. मकोका कायदा काय आहे आणि या कायद्याखाली काय शिक्षा होते याची सविस्तर माहिती मी आपल्याला ह्या व्हिडिओद्वारे दिली. आपल्याला व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नक्की करा. भेटूया नवीन व्हिडिओसह मित्रांनो, तोपर्यंत धन्यवाद.